तू माझी हो असंच मी म्हणतो, तू माझी हो असंच मी म्हणतो, कारण एकटे असण्याचे दुःख मीच जास्त जाणतो. तू कधी कधी माझ्यावर खूप रागावते, तू कधी कधी माझ्यावर खूप रागावते, तो राग नव्हे तुझा, तू तर माझ्यावर तुझा हक्क सांगते. आजची रात्र उद्याचा दिवस, आजची रात्र उद्याचा दिवस, तुझ्याकरिताच मी राखीव ठेवलाय. आजची रात्र उद्याचा दिवस, तुझ्याकरिताच मी राखीव ठेवलाय, कारण माझ्या मनाला फक्त तूच एक भावलाय. तुझ्या प्रेमात राहत नाही मला कसलीही तमा, तुझ्या प्रेमात राहत नाही मला कसलीही तमा, माझं कधी काही चुकलंच तर कर तू मला क्षमा. पाण्यावर चालते अलगद होडी, पाण्यावर चालते अलगद होडी, आपल्या मनातलं प्रेमच आणतं आपल्या जीवनामध्ये गोडी. पाण्यावर चालते अलगद होडी, पाण्यावर चालते अलगद होडी, आपल्या मनातलं प्रेमच आणतं आपल्या जीवनामध्ये गोडी. तुझा हात माझ्या हातात, माझा हात तुझ्या हातात, तुझा हात माझ्या हातात, माझा हात तुझ्या हातात, आपलं प्रेम हे नौकं आहे एक झंझावात. तुझा हात माझ्या हातात, माझा हात तुझ्या हातात, आपलं प्रेम हे नौकं आहे एक झंझावात. दिवस जाऊन रात्र होते, दिवस जाऊन रात्र होते, मला तुझी आठवण येते. दिवस जाऊन रात्र होते, मला तुझी आठवण येते, तुझ्या प्रेमाचा प्रत्येक क्षण तुझे माझे मन जोडते. दिवस जाऊन रात्र होते, मला तुझी आठवण येते, तुझ्या प्रेमाचा प्रत्येक क्षण तुझे माझे मन जोडते. तू मला प्रपोज केलीस, तू मला प्रपोज केलीस, मी प्रेम दिवाना झालो. तू मला प्रपोज केलीस, मी प्रेम दिवाना झालो, नाही नको नको करत शेवटी तुझाच प्रेमी झालो. नाही नको करत करत शेवटी तुझाच प्रेमी झालो.